नमस्ते, शासकीय योजना ए टू झेड या चॅनल्समधून मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा बहिणीनं, माझ्या अकाउंटला मॅसेज आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आला आहे. आज आत्ता मला अकाउंटला पैसे जमा झाले आहेत. तरी महिलांनो, खात्री करा, आपल्या अकाउंटला मॅसेज आला असेल, चेक करा, चेक करा, फास्ट चेक करा. आणि ही आनंदाची गुड न्यूज आहे. शासनाने दिलेल्या वायद्याप्रमाणे एकोणतीस तारखेला शासन पैसे जमा करत आहे. तरी महिलांनो, खात्री करा आणि हप्ता जमा आहे का नाही हे चेक करा. नसेल तर आधार लिंक आहे का, आधार डी बी टी लिस्टमध्ये, सीडिंग लिस्टमध्ये आहे का, नसेल तर मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे एन पी सी आय वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अपडेट करू शकता आणि तुम्हाला हे पैसे भेटतील. आज शनिवार रविवार बँक बंद आहे, तर तुम्हाला सोमवारी हे पैसे भेटतील. ज्यांना बँकेतून पैसे काढता येत नाहीत किंवा कटिंग होत आहेत अशा लोकांनी बाहेर मनी ट्रान्सफरच्या शॉपमध्ये एखादे नेट सेंटरमधून पैसे काढावेत. आधार कार्डवरती तुम्ही थंब दिला, तुमचा अंगठा दिला तर तुम्हाला तिथे पैसे भेटतात. तिथे ए टी एमची गरज नाही आहे. तरी महिलांनो, जागे व्हा आणि या हप्त्याचा लाभ घ्या आणि जे पैसे मिळाले ते हातात घ्या. धन्यवाद शासनाला पुन्हा एकदा दिलेल्या तारखेनुसार त्यांनी पैसे दिले आहेत. आज ते रायगडमध्ये मोठा सोहळा आहे, चाळीस हजार महिला तिथे जमा झाल्या आहेत महिलांनो. तरी शासनाने सांगितल्याप्रमाणे आज दोन कोटी रुपये महिलांच्या अकाउंटला दिले आहेत. तरी आपण अनेक जणांना प्रॉब्लेम्स आहेत, यातून देखील कोणाचे फॉर्म्स अप्रूव्ड आहेत, कोणाचे डिसअप्रूव्ड आहेत, कोणाला पैसे आले नाहीत, बँक अकाउंटला प्रॉब्लेम आहे. तर महिलांनो, खात्री करा पैसे आलेत की नाही, आणि नसतील आले तर आज पाच वाजता लाईव्ह या, आपण तिथे भेटूया, चर्चा करूया. आणि जरी आले असतील तरी आपण पाच वाजता भेटूया. ज्यांचे कोणाचे काही प्रॉब्लेम्स असतील, तुमचे प्रॉब्लेम्स सॉर्ट आउट झाले असतील, तुम्हाला पैसे भेटले असतील, तुमच्या घरातील नातेवाईकांना, शेजाऱ्यांना, ज्यांना कोणा राहिले असतील पैसे भेटणं, त्यांना आपण मदत करूया. आपण पाच वाजता लाईव्ह येणार आहे आणि सर्वांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. लाडकी बहीण योजना याविषयी असणाऱ्या सर्वांच्या अडचणीचं निवारण करण्यात येणार आहे. कागदोपत्री काही प्रॉब्लेम्स असतील तर तेही सोडवण्यात येतील. तरी सर्वांनी सावध राहा आणि लाईव्ह यायला प्रयत्न करा. पुरेपूर लाईव्ह येऊया, आपण एकमेकांशी बोलू आणि पाच वाजता आपण लाईव्हवरती येणार आहे मी, आणि त्यावेळी आपण आपल्या सर्व गोष्टी डायरेक्ट सांगू शकता आणि त्या मी अडचणी तुमच्या सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. कारण या योजनेचा फायदा भेटावा असे माझी इच्छा मनापासून आहे, माझी तळमळ आहे. जशी तुमची तळमळ आहे, पंचवीस हजार लोक मला बघत आहेत. हे व्ह्यूज सबस्क्राईब वाढवले जाऊ देत प्लीज.
माझी महत्त्वाची हे कबाडकष्ट यासाठी चालू आहेत की तुम्हाला योजना पुरेपूर मिळाव्या. महाराष्ट्रातले लोक योजनेचा लाभ घेत नाहीत, बरेचसे कंटाळा करतात कागदपत्रासाठी. पण मी विनंती करेन की तुम्ही कागदपत्र पूर्तता व्यवस्थित करा. आता लखपती दिदी योजना ही देखील योजना आली आहे. लेक माझी लाडकी याही योजनेचा फायदा घ्या. बऱ्याच योजनांचे माझे व्हिडिओ अनेक येणार आहेत आणि येत आहेत, तर तुम्ही ते पहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Watch, share, like and subscribe, please help me. तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम असंच राहू द्या. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.